नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. लातूरमध्ये जर ग- घर, जमीन, प्लॉट, रो हाऊस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल संपर्क साधू शकता. लातूरमध्ये बार्शी रोड दयानंद कॉलेजपासून अगदी जवळ असलेल्या सुंदर असा लोकेशनमधील two B H K flat विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या लातूर प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, अगदी पद्मावती माऊलीनगर व पद्मावती मंदिरापासून अगदी जवळ असलेल्या सुंदर अशा लोकेशनमध्ये two B H K flat विक्रीस घेऊन आला. फर्स्ट फ्लोअर आहे व पहिला मजला आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असा फ्लॅट आहे. साडेआठशे कार्पेट एरिया व बिल्टअप एरिया पण आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे फ्लॅट आहे, पाहू शकता. फुल फर्निचर असलेला हा फ्लॅट आहे मित्रांनो, two B H K flat. आणि पाहू शकता सम वरती पी ओ पी पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी करण्यात आले. फुल फर्निचर असलेला हा two B H K flat अगदी दयानंद कॉलेजपासून व सुंदर अशा लोकेशनमधील असलेला पद्मावती माऊलीनगरमध्ये मित्रांनो, सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा two B H K flat आहे. अगदी गॅलरी पण तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अगदी दयानंद कॉलेजपासून दोन मिनिटाच्या अंतरावर असलेला हा two B H K flat व शिवाजी चौकापासून व साई मंदिरापासून अगदी सुंदर असलेला हा फ्लॅट विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. केशवराज शाळेपासून अगदी जवळ असलेला हा two B H K flat आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल आहे, हॉलमधील पूर्ण P O P full furniture असलेला हॉल तुम्ही पाहू शकता. अगदी स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स आहे. फुल फर्निचर असलेला two B H K flat आहे मित्रांनो. अगदी कमी बजेटमध्ये असलेला हा सुंदर असा फ्लॅट आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फर्स्ट बेडरूममध्ये जाऊया. हा बेडरूम आहे, बेडरूम तुम्ही पाहू शकता, सुंदर असे बेडरूम आहे. ह्या बेडरूमला एंडो पण देण्यात आलेला आहे मित्रांनो. फुल व्हेंटिलेशन असलेला हा two B H K flat आहे मित्रांनो, पाहू शकता. हा बेडरूम आहे, फर्स्ट बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी दयानंद कॉलेजपासून जवळ आहे. आपल्याकडे लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो, पाहू शकता. अगदी पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेला हा two B H K flat आहे मित्रांनो, पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात हा किचन पाहू शकता. किचन ट्रॉली पण तुम्ही पाहू शकता, फुल फर्निचर आहे मित्रांनो. व किचनची दिशा पूर्व आहे, पाहू शकता. वरती फुल फर्निचर हा पाहू शकता. किचन रूम पाहू शकता, फुल व्हेंटिलेशन आहे. ह्या किचनला गॅलरी पण तुम्ही पाहू शकता, समोरील गॅलरी आहे. अगदी दयानंद कॉलेजपासून दोन मिनिटाच्या अंतरावर असला हा two B H K flat आहे मित्रांनो, पाहू शकता. फुल फर्निचर आहे. ओनरने किंमत पंचावन्न लाख रुपये सांगण्यात आलं आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलं आहे. हा सेकंड मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सेकंड मास्टर बेडरूममध्ये वरती पी ओ पी आहे, पाहू शकता.
हा मास्टर बेडरूम आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून दो व आमच्याकडे शेतीचे पण व्यवहार करत आहेत मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला शेती पण पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी पद्मावती माऊलीनगरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये असला फुल फर्निचर हा टू बी एच के flat आहे. जर आपल्यापैकी कोणाची फ्लॅट वगैरे घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता.